नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. याआधी मी नाचणी सत्व कसं करायचं याचा व्हिडिओ शेअर केला. ते सत्व जे मी करून आणलं आहे त्याचं जे पीठ असतं, म्हणजे पीठच असतं ते नाचणीचं, पण ते सत्व का म्हणतात ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. सत्व आणि नाचणीचं सत्व आणि नाचणीचं पीठ हे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. नाचणी धान्यापासूनच करतात हे दोन्ही पीठं, पण ती करण्याची प्रोसेस वेगळी आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगेल. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हे जे मी नाचणी सत्व तयार केलं यापासून आज मी एक नाश्त्याचा सोपा पदार्थ तयार करणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी, डाएट करणाऱ्यांसाठी तरीही टेस्टी असा हा नाश्त्याचा पदार्थ मी करणार आहे. खूप झटपट होतो. तर आपण सुरुवात करू. एक वाटी नाचणी पीठ घेतलं आहे, 150 ग्रॅम. नाचणी पीठ म्हणजे हे नाचणी सत्व आहे. नाचणी नुसती दळून आणली नाही आहे. यात आता हळद, ही तिखट, मीठ, ओवा पूड किंवा ओवा अख्खा, भाजलेल्या जिऱ्याची पूड, यात तुम्ही आलं पण थोडंसं किसून घालू शकता, मिरचीची पेस्ट थोडीशी घालू शकता, पण लहान मुलांना द्यायचं असेल तर मिरची आलं घालू नका. हे सगळं मिक्स करा. आपल्याला यात पाणी घालून डोशाचं जसं बॅटर तयार करतो तसं बॅटर तयार करायचं आहे. लागेल तसं पाणी घालून अंदाज घेत हळूहळू डोशाचं बॅटर करतो तसं बॅटर तयार करायचं. यात गुठळ्या राहायला नको. यात हिंग घातलाय. हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी असं पौष्टिक असं हे नाचणी सत्व असतं. त्यापासून आज हा मी पदार्थ करणार आहे. आता हे बॅटर आहे, हे तवा तापला, त्याला आता तेलाने ग्रीस करून घेतलं आहे.
यात आपण आता हे जे बॅटर आहे हे थोडं थोडं टाकून असं त्याचे पॅनकेक करणार आहे. हे नाचणीचे जे पदार्थ आहेत हे नाचणी सत्वापासून जर केले, नाचणी पीठ पण विकत मिळतं, पण आपण जर घरी नाचणी सत्व केलं किंवा सत्व पण विकत मिळतं, पण घरी करायला पण खूप सोपं आहे, खूप सोपी पद्धत आहे. मी त्याचा व्हिडिओ पण शेअर केला आहे नाचणी सत्वाचा. तुम्ही माझ्या Food Katta चॅनलला सर्च करा नाचणी सत्व. आता याचे आपण छोटे छोटे पॅनकेक करणार आहे. थोडं जाडसर बॅटर ठेवा, थोडा जाड थर करा. असे छोटे छोटे पॅनकेक करायचे. सकाळच्या घाईच्या वेळेत नाश्त्याला पौष्टिक असा आणि तरी खूप टेस्ट खूप असते, या नाचणी पिठाला खूप टेस्ट छान असते, त्यामुळे घाईच्या वेळेत पटकन होणारा असा हा नाश्त्याचा पदार्थ हेल्दी आहे आणि टेस्टी पण आहे. आता यावर थोडंसं ओलसर असतानाच पटकन मी चटणी घातली यावर, खोबरं, मिरची, कोथिंबीर घालून केलेली, आलं घालून अशी केलेली नारळाची चटणी घातली आहे. तुम्ही याऐवजी चीज पण घालू शकता किसून, किंवा तुम्ही दुसरं तुमच्या आवडीप्रमाणे गाजर किसून घालू शकता, कांदा किसून चिरून बारीक चिरून घालू शकता. तर आपण फ्लिप केले, दुसरी बाजू पण आपण शेकून घ्यायची, छान खरपूस करायचे. छान कलर आलाय. आधी नाचणीचं पण पिठाचा कलर खूप छान असतो सत्वाचा. नाचणी सत्व पण विकत मिळतं, पण घरी करायला पण खूप सोपं आहे. तुम्ही ते सत्व पण माझ्या चॅनलवर बघा व्हिडिओ त्याचा आणि करू शकता तुम्ही अगदी सहज. अगदी ज्यांनी कधी केलं नाही असे नवशिके पण सहज करतील, इतकं सोपं आहे नाचणी सत्व करायला. आता हे आपले दोन्हीकडनं शेकून झाले. आता दुसरी बॅच टाकली मी. हे बॅटर असं टाकल्यावर ओलं असतानाच त्यावर तुम्हाला काय चीज म्हणा, कांदा, किसलेलं गाजर घालायचं असेल, कोथिंबीर घालायची असेल, किंवा अशी मी चटणी घातली अशी चटणी घालायची असेल तर ओलं असतानाच वरनं ती घाला, जास्त उशिरा घालू नका, म्हणजे मग ओल्या ह्याच्यावर काय होतं ती त्यात सेट होतं छान, काय तुम्ही त्यावर टाकाल ते. चीज घातलं तर दोन बाजूनी करायला नको तुम्हाला, मग चीज घातलं तर तुम्ही झाकण ठेवा आणि एकाच साईडनी शेका.
बाकी गाजर वगैरे दुसरं काही घातलं तर तुम्ही दोन्ही बाजूनी शेकून घ्या, भाजून घ्या. छान कुरकुरीत होतात हे पॅनकेक. हे आपले आता दुसरी बॅच झाली आहे, तर दुसऱ्या बाजूनी शेकून घेतोय आपण. ज्यांना डाएट करायचं आहे त्यांच्यासाठी पण हा नाश्त्याचा प्रकार खूप छान आहे, हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे. डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा हा जास्त उपयोगाचा आहे. यातून कॅल्शियम आणि लोह खूप मोठ्या प्रमाणावर असतं नाचणीमध्ये. ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे, ज्यांना वाढवायचं हिमोग्लोबिन, त्यांनी नाचणीचे पदार्थ रोज किंवा आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी वेगळे वेगळे पदार्थ करून खावे. नाचणीचे आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. हे पण आपले आता दुसरी बॅच दोन्हीकडनं शेकून झाली आहे. असे हेल्दी, टेस्टी आणि वेगळ्या वेगळ्या डब्याचे टिफिन ज्या ज्या रेसिपी आहेत त्याही मी शेअर केल्या, त्याचे पण मी व्हिडिओ केलेत. या सगळ्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज करून बघा आणि इतरांना शेअर करा. हे आपले आता पॅनकेक रेडी झालेत खाण्यासाठी. तुम्ही बघितलं ह्या नाचणी सत्वाचं जे पीठ आहे त्यापासून मी हा जो नाश्त्याचा पदार्थ केला हा खूप झटपट होतो. यात मी लहान मुलांसाठी देता येईल म्हणून मी जास्त काही घातलं नाही, फक्त जिरेपूड घातली, ओवापूड घातली, हिंग घातला, तिखट घातलं थोडंसं चवीसाठी, हे सगळ्या गोष्टी घातल्या. तेवढं लहान मुलांना चव येण्यासाठी घालायलाच हवं. तुम्हाला जर मोठ्या मुलांसाठी करायचं असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यावर चीज स्प्रेड करू शकता किसून, किंवा गाजराचा किस घालू शकता. अशा पद्धतीने पण तुम्ही हे नाचणीचे पॅनकेक करू शकता. तर नाचणी पीठ आणि नाचणी सत्व यातला फरक म्हणजे नाचणी पीठ म्हणजे डायरेक्ट नाचणी घरी आणायची, निवडून छान धुवून घ्यायची आणि दळून आणायची.
पण नाचणी सत्व हे पारंपरिक पद्धतीने करतात. मी पण पारंपरिक पद्धतीनेच केलं आहे नाचणी सत्व. त्यामध्ये नाचणी कशी वापरतात, ती प्रोसेस काय आहे ते बघण्यासाठी तुम्ही माझा नाचणी सत्वचा जो मी व्हिडिओ तयार केला आहे, व्हिडिओ शेअर केला आहे, तो तुम्ही बघा. मी पण लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. माझ्या Food Katta चॅनलला पण मी तो व्हिडिओ शेअर केला आहे की नाचणी सत्व कसं तयार करायचं पारंपरिक पद्धतीने. ती खूप सोपी प्रोसेस आहे, तुम्हाला सहज जमेल आणि घरच्या घरी तुम्हाला शुद्ध असं नाचणी सत्व खायला मिळेल. आणि त्या सत्वाचं जे पीठ आहे त्यापासून तुम्ही पदार्थ तयार करा. त्यातला हा एक नाश्त्याचा पदार्थ मी करून दाखवला. अजूनही मी वेगळे वेगळे पदार्थ नाचणीच्या सत्वाच्या पिठापासून करणार आहे. तर माझ्या चॅनलला त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.